हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope की तुम्ही मस्त आणि मजेतच असता. मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. तर माझा चेहरा खूप असा डल होत आला आहे, तर मी त्यासाठी आज माझ्या चेहऱ्यावरती रोज पावडर लावणार आहे, ते पण Alps Goodness चा, आणि हे पर्पल ॲपवरती आपल्याला इझिली भेटून जातं. तर ह्याचे मी रिव्ह्यू खूप छान आहेत, मी बघितले होते यूट्यूबवरती आणि म्हटलं मी सुद्धा हे मागवते आणि त्यानंतर ह्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार. तर हे आलेलं आहे रोज पेटल पावडर. तर बघू ह्या आपल्या स्किनवरती, म्हणजे माझ्या स्किनवरती किती इफेक्ट करतो आणि हे रिअल आहे की फेक आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ट्राय करते, I hope की ह्या माझ्या चेहऱ्यावरती ह्याचा रिझल्ट छान येईल.
सो हे आहे Alps Goodness चं रोज पेटल पावडरचं पॅक आणि हे नाईंटी नाईन रुपीजला मला मी रिसीव झालेलं आहे आणि हे पर्पल ॲपवरून मी मागवलं आहे. हे ऑल टाईप स्किनसाठी आहे आणि ह्याचे मी रिव्ह्यू बघितले तेव्हा खूप छान असे होते, म्हणूनच हे मी ऑर्डर केलेलं आहे. हे मी पॅक तयार करून घेत आहे. तर ह्यामध्ये मी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही हवं असेल तर रोज वॉटर भेटतं तेही वापरू शकता किंवा दुधाचा वापर केला तरीही चालू शकतं. आणि हे फ्री कॅम केमिकल फ्री आहे, त्यामुळे ह्याला साईड इफेक्ट असला कुठलाही नाही आहे.
तर मी पूर्ण चेहरा धुवून घेतला आहे आणि इफेक्ट मला समजतो आहे, कारण खरंच खूप पिंकिश झाला आहे आणि थोडंसं टॅनिंग झालं होतं असं माझा चेहरा. मध्ये तरी एक मी फेशियल केलं होतं आणि त्या फेशियलमुळे थोड्याशा चेहऱ्यावरती वेगळाच इफेक्ट आला होता. काय माहिती एका साईडने जसं म्हणजे आपली स्किन पूर्ण डल होते ना त्या टाईपचं झालं होता. तर आता ही मी रोज पेटलची जी पावडर वापरली तर रिअलमध्ये हे रिअल आहे आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती असं इथे पूर्ण असं काळं काळं झालेलं, पूर्ण असं क्लीन झालं आहे. मुलांनासुद्धा वापरायला सांगितले मी पावडर, कारण आपण वापरू शकतो, कारण हे नाही आहे, केमिकल नाही आहे, त्यामुळे कसं मुलंसुद्धा वापरू शकतात. पण आता माझी मुलं बरीच मोठी आहेत, एक पंधरा वर्षाची आणि एक बारा वर्षाचा, तर त्या हिशोबाने मी त्यांना लावायला सांगितलं आहे. तर मला हे खूप छान वाटलं आणि आठवड्यातून दोनदा हे तुम्ही वापरू शकता.